सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
भाजपचे आमदार सुरेश धस हे सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बीड दौऱ्यावर आहेत. बीड दौऱ्यावर असताना त्यांनी सुरेश धस यांच्याबद्दल एक मोठा निर्णय घेतलाय. जिल्हा नियोजन सदस्य समितीमधून सुरेश धस यांना काढलं आहे. तसंच आमदार प्रकाश सोळंके यांना देखील काढण्यात आलंय. त्यांच्या जागी बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित दोन सदस्यांमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून आमदार विजयसिंग पंडित आणि भाजप कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांना संधी देण्यात आली आहे. दरम्यान सुरेश धस आणि प्रकाश सोळंके हे दोन्ही नेते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होते. सुरेश धस यांनी तर संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच लावून धरलं होतं. विधानसभा ही दणाणून सोडली. रोज नवनवीन खुलासे ते करत होते. यामुळे राजकीय वातावरण तापलं होतं. अशातच या दोन्ही नेत्यांना जिल्हा नियोजन समितीमधून काढून टाकण्यात आलंय. सुरेश धसांसारख्या सिनियर नेत्याला वगळल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान आज अजित पवार यांच्या उपस्थितीत बीडमध्ये बैठक पार पडली. त्यात अजित पवार यांनी मुंडे बहीण भावांसमोर इशारा दिला, आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होता कामा नये. मी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलावलं असून त्यांना आता माझ्या पद्धतीनं सांगणार आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि एक गोष्ट पुन्हा सांगतो, जर कोणी कुठल्या गोष्टीत जबाबदार असेल, जर कोणी वेडेवाकडे प्रकार केले असतील, विकासाची कामं करताना कोणी कुणाला खंडणी मागितली तर मी मकोका लावायला मागे पुढे पाहणार नाही. मी टोकाची भूमिका घेईन, असा इशारा देखील अजित पवार यांनी बीड दौऱ्यावेळी दिलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.